सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली सडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी आली दिवाळी, आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची, चांदणे या उतरल्या घरावरी सौख्याच्या, घेऊन चला भरुनी ओंजळी ओंजळी. दिव्यांची आणि आनंदाची उधळण करणारा सण म्हणजे दीपावली. दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचे पूजन करून तिची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी आपण सर्वच जण मनोकामना करत असतो. घर असो वा ऑफिस, दिवाळीत लक्ष्मीपूजनाला प्रत्येक ठिकाणी अनन्यसाधारण असं खास महत्त्व आहे. तर या दिवशी आपण सर्वजण माता लक्ष्मी, देवी सरस्वती, भगवान कुबेर तसेच भगवान विष्णू आणि श्री गणेशांची मनोभावे पूजा करत असतो. मंडळी, दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी प्रत्येकजण घरोघरी आपापल्या परीने लक्ष्मीपूजन करत असतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्येला संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, संपत्ती, आयु, आरोग्य, धनसंपदा, ऐश्वर प्राप्त होते. म्हणून सायंकाळी या दिवशी योग्य मुहूर्तावर लक्ष्मीचे तसेच कुबेर यांचे पूजन केले जाते. तर यंदा अमावस्या तिथी वीस ऑक्टोबर सोमवारी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. लक्ष्मीपूजन वीस तारखेला आपण सायंकाळी संपन्न करावं आणि जर का काही कारणास्तव वीस तारखेला लक्ष्मीपूजन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एकवीस तारखेलाही लक्ष्मीपूजन करू शकता. यंदा दोन दिवस अमावस्या तिथी असणार आहे. धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता माता लक्ष्मीची उपासना करण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस हा मानला जातो. यामुळे या दिवशी सर्वांनी मनोभावे लक्ष्मीपूजन करावे. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करत असतात आणि आपल्या निवासासाठी योग्य असे खास स्थान ते शोधू लागतात. धन आणि समृद्धीची देवी म्हणून माता लक्ष्मीला ओळखलं जातं. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, वैभव, ऐश्वर नांदते असे मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीचे पूजनाचे खास असं महत्त्व आहे. दिवाळीत लक्ष्मीपूजनाची तयारी करताना मुख्य दरवाजावरती आंब्याचे पानं व झेंडूची फुलं असलेले तोरण आपण बांधावे. दिवाळीत किंवा इतर कोणत्याही महत्त्वाच्या दिवशी देवघरातील शेंदूर किंवा कुंकवाच्या साहाय्याने मुख्य दारावर स्वस्तिक काढावं. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी घरात गंगाजल, कापूर, हळद एकत्र करून घरातील प्रवेशद्वारावर ते शिंपडावं. घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन व सुबक सुंदर रांगोळी काढून घ्यावी. त्यानंतर आपण लक्ष्मीपूजनाला सुरुवातही करणार आहोत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजन योग्य पद्धतीने विधिवत कसं करावं, त्याचप्रमाणे शुभ मुहूर्त काय असेल या सर्व गोष्टींची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर लागणारं संपूर्ण साहित्य हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लक्ष्मीपूजन हे कधीही प्रदोष काळात केले जाते. आपण लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त जाणून घेऊयात. वीस ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा असणार आहे. सर्वप्रथम आपण घरातील देवतांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर तुळशीचीही पूजा करावी. तुळशीजवळ जाऊन आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकू फुलं अक्षदा अर्पण करावीत. दीपधूप दाखवून पंचोपचारे आपण तुळशीचीही पूजा करावी, नमस्कार करावा. त्यानंतर पूजेसाठी आणलेल्या नवीन केरसुणीचीही पूजा आपण करून घ्यावी व घराच्या मुख्य उंबरठ्यावरही आपण पूजा करून घ्यावी आणि त्यानंतर आपण लक्ष्मीपूजनाला सुरुवातही करावी. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार असाल ती जागा गंगाजल टाकून स्वच्छ करून त्यानंतर छान सुबक अशी रांगोळी काढावी. जिथं तुम्ही चौरंग किंवा पाट मांडणार असाल त्या ठिकाणी स्वस्तिक काढावं, त्यावर तुम्ही चौरंग मांडावा. त्याआधी आपण पूजेचं सर्व साहित्यही पाहून घेऊयात. इथे आपण माता लक्ष्मी, श्री गणेश व देवता कुबेर यांची मूर्ती घेतलेली आहे. पूजेसाठी जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक सुपारीही घेऊ शकतात. सर्व देवतांची म्हणून एक सुपारी आपण घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी जे काही देवघरात साहित्य असेल, जसं की श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ, कवड्या, गजांत लक्ष्मी हे सर्व साहित्य आपण पूजेमध्ये आवर्जून ठेवावं. स्वच्छ पाणी, पंचामृत, अक्षदा, अत्तर, धूप, वस्त्रमाळ हे सर्व साहित्य आपण घ्यावे. तसेच कलशाचे संपूर्ण साहित्य आपण घ्यायचं आहे, जसं की हळकुंड, नाणं, सुपारी, फुलं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची ओटी भरण्यासाठी ओटीचं संपूर्ण साहित्य आपण घ्यावं. तसेच सप्तधान्यही आपल्याला घ्यायचं आहे. नाण्यांनी भरलेलं आपण एक सुगड घ्यावं. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही धान्य असतं तेही आपण या सुगडांमध्ये भरून घ्यावं. केरसुणी या पूजेमध्ये अत्यंत आवश्यक मानली जाते. केरसुणी म्हणजे लक्ष्मी मातेचंच ते रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे न विसरता आपण केरसुणी ही पूजेमध्ये ठेवावी. प्रसादामध्ये लायहा, बत्तासे, खोबऱ्याची वाटी, त्याचबरोबर धणे, गूळ या सर्व गोष्टींचा समावेश हा करावा. या संपूर्ण साहित्याची जुळवाजुळव आपल्याला आदल्याच दिवशी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पूजेदरम्यान घाई गडबडही होणार नाही. कारण या पूजेला साहित्य हे भरपूर प्रमाणात लागणार असतं, त्यामुळे ते आपण आधीच त्याची व्यवस्था करून घ्यावी. त्याचबरोबर थोडे सुटे पैसे हे देखील आपण ठेवायचे आहेत. पूजेमध्ये दागिने तसेच चांदीच्या काही वस्तू असतील तेही तुम्ही ठेवायचं आहे. त्याचबरोबर असे दिवेही आपण पूजेसाठी तयार करून घ्यावे. त्यात एक तुपाचा दिवा आपण आवर्जून लावावा, कारण हा सण दिव्यांचा सण मानला जातो. घरात दिवाळीचा जोही फराळ तयार झालेला असेल तोही आपण पूजेमध्ये नैवेद्यासाठी ठेवायचा आहे. फळं, मिठाई विड्याची पानं, फुलं हे संपूर्ण साहित्य आपण घ्यावे. तर मंडळी, पूजा सुरू करण्याआधी आपण आपल्या कपाळावर हळदी कुंकू लावून घ्यावे. पुरुषांनी अष्टगंध किंवा कुंकू लावावा. चला तर मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. इथे मी लाल कपडा अंथरून घेतलेला आहे. त्यावर अक्षदांचं आसन करून आपण त्यावर हळदी कुंकू अर्पण करावं. माता लक्ष्मीचा फोटो आपण त्यावर ठेवावा. तुम्ही जर माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणार असाल तर तीही चालेल. त्या बाजूला कळशाची स्थापना आपण करून घ्यावी. त्यासाठी अक्षदांचं अष्टदल कमळ तुम्ही काढावं किंवा थोडं तांदूळ घेऊन आसन तयार करून घ्यावं. त्यावर तुम्ही कळस हा ठेवायचा आहे. ही सर्व तयारी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्ताच्या आधीच करून घ्यायची आहे. म्हणजे लक्ष्मीपूजन आपलं शांततेत आणि व्यवस्थित मुहूर्तावरच होईल. किंवा ही सर्व पूजा मांडणी तुम्ही आधीच करून घेतली तरीही चालेल. सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेऊयात. अक्षदांवर हळदी कुंकू वाहून त्यावर आपण तुपाचा दिवा लावावा. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करावं. अक्षदा फूल वाहावं, दीपधूप दाखवावा आणि नमस्कार करून म्हणावे, हे दीपा, माझी पूजा जोवर चालू आहे तोपर्यंत तू असाच तेवत राहा. दीपम ज्योती नमोस्तुते असं म्हणून दिव्याला नमस्कार करावा. किंवा तुम्ही दीपकाचा एखादी मंत्रही म्हणू शकतात. शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्यानंतर आचमन करावं. भगवान श्री विष्णूंच्या अठ्ठावीस नावांपैकी प्रथम तीन नावांनी आपण पाणी प्राशन करावं आणि पुढील दोन नावांना पाणी सरळ तामणात सोडावं. प्रथम डाव्या हातातून उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, ते ग्रहण करावं आणि म्हणावं, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणून पाणी तामणात सोडावं. स्थैर्य, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा प्राप्त लक्ष्मी चिरकाल सुरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आईवडील यांची सेवा, भक्ती आणि सान्निध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाज्ञानेनं यथाशक्ती दीपावलीनिमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहोत असा आपण पूजेचा संकल्प करावा. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आपण आसनावर स्थापन करायची आहे. देवीच्या फोटोला हार, चुनरी अर्पण करावी. त्यानंतर कलश स्थापन करून घ्यावा. कलशावर आपण स्वस्तिक काढून घ्यावं. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरावं. त्यानंतर त्यामध्ये आपण नाणं, सुपारी, हळकुंड, फूल, हळदी कुंकू, अक्षदा हे संपूर्ण साहित्य कलशामध्ये टाकावं आणि त्यानंतर स्थापना करावी. स्वस्तिक हे दारावर, तुळशीजवळ आणि आपल्या देवघरात सर्व ठिकाणी या दिवशी काढावं. ते खूपच शुभ आणि पवित्र मानलं जातं. कलशाला लाल धागाही आपण बांधावा, म्हणजेच कलावाही तुम्ही बांधू शकता. सर्वांना पैसे कमावण्याची कला ही अवगत असते, पण कमावलेला पैसा कसा टिकवून ठेवावा हे भगवान कुबेर आपल्याला शिकवतात. म्हणून व्यापारी लोक या दिवशी कुबेराचीही पूजा मनोभावे करतात. ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल, पसारा असेल ते ठिकाण स्त्री माता लक्ष्मीला आवडत नाही. जिथे टापटीपणा असतो त्या ठिकाणी लक्ष्मी माता वास करतात.
वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर केवळ टापटीपणा म्हणजे सुंदर असं नाही, तर ज्या व्यक्तीचे आचरण शुद्ध असते, मनात चाल, कपट किंवा मोह, विकार व अवगुण नसतात, तो व्यक्ती आपला व्यवहार कुशलतेने सांभाळतो. ती व्यक्ती देवीला अधिक प्रिय असते. अशा प्रकारे फोटोजवळ आपण जोडविड्याच्या पानांवर सुरुवातीला श्री गणेशांची तसेच माता लक्ष्मी, भगवान कुबेर व सर्व देवतांची अशी एक सुपारी प्रतिकात्मक स्थापन करणार आहोत. सर्वप्रथम आपण श्री गणेशांना पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण आपल्या मुखातून करावा. घरातील सर्व मंडळींनी गणपती अथर्व शीर्षही म्हणावं. पंचोपचारे पूजा करावी. त्यानंतर माता लक्ष्मीची स्थापना आपण करणार आहोत. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीही ठेवू शकतात. अश्विन अमावस्येच्या रात्री माता लक्ष्मी सर्वत्र संचार करत असतात व आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान त्या शोधत असतात, जिथे चारित्र्यवान, कर्तव्यनिष्ठ, संयमी, धर्मनिष्ठ, देशभक्त, त्याचबरोबर क्षमाशील पुरुष व गुणवती पतिव्रता स्त्रिया असतात, त्या घरी वास्तव्य करणे माता लक्ष्मीला आवडतं. माता लक्ष्मीला हळदी, कुंकू, अक्षदा, वस्त्र, फूल हे सर्व साहित्य आपण अर्पण करावं, पूजा करावी. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपण जप करावा. त्यानंतर कुबेरांच्या मूर्तीवर पण आपण शुद्ध पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेकादरम्यान ओम कुबेराय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यांचीही आपण जोडविड्याच्या पानावर स्थापना करून घ्यावी. त्यानंतर सर्व देवी देवतांची व कुलदेवतेची अशी सुपारी आपण स्थापन करावी. त्यावरही पाण्याने तसंच पंचामृताने अभिषेक करावा, पंचोपचारे पूजा करावी. त्याचबरोबर श्रीयंत्राची पण आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करावी. त्यावर देखील आपण सुरुवातीला पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करून घ्यावा. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल आणि जर असेल तर ते पूजेमध्ये तुम्ही आवर्जून ठेवावं. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळही त्याच्या भोवती आपण ठेवावी. या दिवशी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चनही नक्की करावे. ही अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. त्यानंतर दक्षिणावर्ती शंखही तुम्ही ठेवावा. माता लक्ष्मी प्रिय सर्व वस्तू आपण पूजेमध्ये ठेवायच्या आहेत, जसं की गजांत लक्ष्मी, कवड्या, तसेच गोमती चक्र, दक्षिणावर्ती शंख या सर्व गोष्टी आपण ठेवायच्या आहेत. तसंच आपण या सर्वांची पूजाही करावी. तसेच तुमच्या हिशोबाच्या डायऱ्याही असतील त्याही आपण पूजेमध्ये ठेवाव्या. त्याचप्रमाणे छोटी केरसुणीही आपण पूजेमध्ये ठेवायची आहे. या दिवशी केरसुणी न म्हणता लक्ष्मी म्हणावं आणि तिचीही पूजा आपण मनोभावे करावी. माता लक्ष्मीचीही आपण मनोभावे पूजा करून घ्यावी. तर मैत्रिणींनो, लक्ष्मी प्राप्तीसाठी या सर्व गोष्टी आपण देवघरात ठेवत असतो. आपण एक विडाही पूजेमध्ये ठेवावा. दोन विड्याची जोड पानं घेऊन त्यावर हळकुंड, सुपारी, नाणं, खोबरं असं संपूर्ण साहित्य आपण ठेवावं आणि त्यावरही हळदी कुंकू अर्पण करावं. आपल्या घरात जे काही सोनं असेल, पैसे असतील तेही आपण पूजेमध्ये ठेवावं.
तसेच देवीची आपण साडी चोळीने आणि सौभाग्य अलंकारही ओटीमध्ये ठेवून त्यांचीही आपण पूजा करावी. हिरव्या बांगड्या, टिकली, जोडवे, मंगळसूत्र हे संपूर्ण साहित्य आपण ओटीमध्ये ठेवावं. तुम्ही एक साडी किंवा ब्लाऊज पीसही ठेवू शकतात. या दिवशी घरातील सर्व दिवे लावावे. दीपावली म्हणजे दिव्यांचा सण. या दिवशी मातीच्या पणत्यांचा मान असतो, त्याही आपण आवर्जून लावायच्या आहेत. दीपधूप दाखवावा. लाया, बत्तासे, खडीसाखर, गूळ, धन्यांचा नैवेद्यही या दिवशी आवर्जून दाखवावा. याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवसांमध्ये अशा मातीचे सुगड किंवा बोळकी त्याला म्हणतात, ते आपल्याला सप्तधान्य भरून त्यांचीही पूजा करायची आहे. त्यात तुम्ही पैशांची नाणीही भरायची आहे. तुम्ही पाच, सात, नऊ अशी सुगडं भरून ठेवू शकतात. त्यांना अक्षदांचं आसन देऊन ती आपण ठेवायची आहे. त्यांचीही आपण विधिवत पूजा करावी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात जो आपला फराळ बनवलेला असतो तर तोही आपण ठेवायचा आहे. त्याचबरोबर महानैवेद्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकतात. आरती झाल्यावर तो दाखवावा. फळांचा नैवेद्यही तुम्ही ठेवावा. या सर्व साहित्याची मांडणी झाल्यावर घरातील सर्व सदस्यांनी पूजेत बसावे. शेवटी श्री गणेश, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची आरतीही आपण म्हणावी आणि पूजा यथासांग संपन्न करावी. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये श्री सुक्ताचं पठणही केलं जातं. सर्वांच्या हातात फुलं आणि थोड्या अक्षता देऊन शांत मनाने आराधना करावी. लक्ष्मी मंत्राचा जप करावा व हातातील पाकळ्या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. लक्ष्मींना आपण आपल्या घरामध्ये आगमनासाठी प्रार्थना करावी आणि काही चूक झाल्यास क्षमा याचनाही करून घ्यावी. आमच्या पूजेचा तुम्ही स्वीकार करा अशी शुद्ध निर्मळ मनाने आपण देवीला प्रार्थना करावी. लक्ष्मीपूजनाचे काही पाळायचे नियमही आहेत, तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घराचे सर्व दरवाजे, खिडक्या, दिवे किमान रात्री बारा वाजेपर्यंत तरी आपण सुरू ठेवावे. श्री सूक्त किंवा महालक्ष्मी अष्टकम तसेच लक्ष्मी देवीचे अन्नस्तोत्रांचे पठण आपण या दिवशी आवर्जून करावं. लक्ष्मीपूजन सुरू असताना कुणासोबतही आपण आर्थिक व्यवहार करू नये. या रात्री अखंड दिवा आपण तेवत ठेवावा. लक्ष्मी देवीला शिंगाडा, बतासे, लाह्या, करंजी, डाळिंब, सीताफळ, तांदळाचे लाडू, मुगाचे लाडू, रव्याचा शिरा, केशर मिठाई हे पदार्थ अत्यंत प्रिय आहेत. यापैकी कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य तुम्ही नक्कीच दाखवावा. त्यानंतर या दिवशी अलक्ष्मी निस्सारण करायचे असते. या दिवशी रात्री बारा वाजेनंतर सर्व दारं, खिडक्या आपण उघड्या ठेवायच्या आहेत आणि जुन्या झाडूने बारा वाजेनंतर घराच्या मागील भिंतीपासून केसुणी न उचलता एका बाजूने सरळ रेषेत झाडत आणावे आणि उंबरठ्यावर आपटून तिचा एक फड तोडून तो आपण बाहेर फेकावा. ही कृती करताना अलक्ष्मी निस्सारण असं म्हणावं. यानंतर घरात मतभेद, कटकटी झाल्यास किंवा बाधित व्यक्ती घरी आल्यास ती व्यक्ती गेल्यावर ही कृती करावी. यामुळे घरात आनंद, सुख, समाधान आणि लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे सर्व घरातील मंडळींनी मिळून मनोभावे माता लक्ष्मीला नतमस्तक व्हावे, नमस्कार करावा आणि हात जोडून म्हणावे, हे लक्ष्मी माते, तुझी आमच्या घरामध्ये स्थिर हो, आम्ही तुझी मनोभावे पूजा केलेली आहे, तू आमच्या पूजेचा स्वीकार कर.
आम्हा सर्वांना उदंड निरोगी आयुष्य मिळू दे. तुझी कृपादृष्टी आमच्या संपूर्ण कुटुंबावर होऊ दे. तू आमच्या घरी शांत प्रसन्न हो आणि स्थिर हो. आमच्या हातून जर कळत नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा कर. पूजा झाल्यावर तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या आपण करून घ्याव्यात. तर मंडळी, अशा प्रकारे थोड्याफार फरकाने पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने लक्ष्मीपूजन करत असतील तसं तुम्ही आचरण हे करावं आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपण या दिवशी भरभरून प्राप्त करून घ्यावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.